बाबाजी भटाच्या विहिरीस पाणी. बाबाजी भट म्हणून सत्त्वस्थ ब्राह्मण मंगळवेढ्यास होता. श्री स्वामी समर्थ महाराज त्याचे घरी महिना 15 दिवशी येऊन बसत. एके दिवशी तिसरे प्रहरी महाराज भटजीचे घरी आले. भटजी घरी नव्हते. त्यांचे स्त्रीने महाराजांस बसावयास आसन देऊन त्यांचे सद्भावाने पूजन केले. महाराजांनी तिजजवळ पाणी पिण्यास मागितले. देण्याजोगे पाणी घरांत नसल्याने बाईने श्रींस विनंती केली की, आपण क्षणभर बसावे, बाहेर जाऊन आता पाणी घेऊन येते. समर्थ तिला म्हणाले, घरांत पाणी असता बाहेर का जातेस? बाईने हात जोडून विनंती केली की, घरांत आड आहे खरा, पण त्यांत पाणी नाही. उन्हाळ्यांत तो कोरडा ठणठणीत पडतो. म्हणून बाहेरून पाणी आणते. त्यावर श्रीसमर्थ म्हणाले, बाहेर जाणे नको, आडांत पुष्कळ पाणी आहे. तुला दाखवितो, चल. असे म्हणून श्रीस्वामी परसांत आडाजवळ गेले व त्यांनी आडांत लघुशंका केली व बाईस म्हणाले, आडांत पुष्कळ पाणी आहे. घागर सोडून पाणी काढ. बाईने महाराजांचे वाक्यावर विश्वास ठेवून घागरीस दोर बांधून ती आडांत सोडून दिली. घागर पाण्याने तेव्हांच भरली व आडांत पुरुषभर पाणी झाले. बाबाजी भट तितक्यांत घरी आले व झालेला प्रकार पाहून महाराजांस साष्टांग नमस्कार घालून त्यांनी श्रींची स्तुती केली. पाणी गोड विपुल होऊन पुढे पाण्याची कधेंच उणीव पडली नाही. हे बाबाजी भट पुढे पंढरपुरास येऊन राहिले व हा चमत्कार सर्वत्रांस त्यांनी श्रुत केला.